नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. हिंदुराज मित्र मंडळाच्या वतीने काळकाई मंदिर ते कशेडी पायी दिंडी मोठ्या उत्साहात संपन्न. श्री संदीप नायकवडी यांच्या आपला बाजारचं नूतन दालनात स्थलांतर आणि भव्य शुभारंभ सोहळा संपन्न. महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन निमित्त पोलिसांचा अधिवक्ता परिषद खेडतर्फे सत्कार. खेडच्या नगराध्यक्षा सौ माधवीताई बुटाला आणि सर्व नगरसेवक यांनी घेतली संपूर्ण खेड शहर पाणी योजनेची माहिती. आणि लोकमत आयोजित माझे गुरु माझा आदर्श कुपन स्पर्धेत रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांचं यश. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड येथील हिंदूराज मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खेड ते कशेडी येथील श्री स्वामी समर्थ मंदिर अशा पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुवारी सकाळी सहा वाजता भरणे येथील श्री काळकाई देवी मंदिरातून ही पायी दिंडीची सुरुवात करण्यात आली होती. स्वामी समर्थांच्या जयघोषाने अवघा आसमंत दुमदुमून गेला. भक्तांचा उत्साह भर उन्हात देखील ओसंडून वाहत होता. सजवलेली पालखी आणि हाती भगव्या पताका घेतलेले वारकरी हे या दिंडीचे मुख्य आकर्षण होते. दुपारी स्वामींची पालखी कशेडी घाटमाथ्यावर आल्यानंतर जमलेल्या भाविकांनी एकत्र येत गोल रिंगण करत स्वामींची पालखी नाचवली. इंग्रजी वर्षातील पहिलाच गुरुवार असल्याने सकाळपासूनच मंदिरात भक्तगणांची रीघ सुरू होती. दुपारी पायीवारीतून आलेल्या भक्तगणांसह सगळ्यांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान गुरुवारी मंदिरात सिद्धी वानखेडे यांच्या स्वरसिद्धी संगीत भजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी आलेल्या भक्तगणांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. गेली सतरा वर्ष हिंदुराज मित्र मंडळाच्या वतीने ही परंपरा सातत्याने जपली असून यामुळे परिसरातील आध्यात्मिक वातावरण अधिक वृद्धिंगत झालं. खेड येथील नगरसेवक सतीश उर्फ पप्पू चिकणे आणि मंडळाचे पदाधिकारी यांनीही माहिती दिली. गुरुवार दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी खेड पंचायत समिती समोर श्री संदीप शेठ नायकवडी यांच्या आपला बाजार नूतन दालनात स्थलांतर आणि भव्य शुभारंभ सोहळा शिवसेना उपनेते संजयराव कदम, माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती अण्णा कदम, भाजपा नेते तथा माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर, नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ माधवीताई बुटाला यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला.
या कार्यक्रम प्रसंगी माजी नगरसेवक संजय मोदी, मिनार चिखले, राजेश बुटाला, भाजपा चिटणीस भालचंद्र उर्फ नंदू साळवी, सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आणि नगरसेविका, डॉक्टर विक्रांत पाटील, सौ Purva Salvi, diamond ladies hair beauty सलूनच्या संचालिका सौ रिद्धी दळवी, सौ सिद्धी दळवी, जामगे शाखा प्रमुख सतीश शिंदे, सिद्धेश पाटणे, अमित लड्ढा यांच्यासह नायकवडी परिवार आदी मान्यवर उपस्थित होते. दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनाचं औचित्य साधून अधिवक्ता परिषद कोकण प्रांत रत्नागिरी जिल्हा खेड तालुकातर्फे खेड पोलीस स्टेशनला सदिच्छा भेट देऊन खेड पोलीस अधिकारी यांना पुष्पगुच्छ भेट दिलं. यावेळी अधिवक्ता परिषदेचे रत्नागिरी जिल्हा सहसचिव ॲडव्होकेट सिद्धेश बुटाला, खेड तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संगीता बापट, उपाध्यक्ष ॲडव्होकेट क्षितिज दामले, तसेच advocate Rigved Bhave, advocate Pritesh Jadhav, advocate Pranita Salvi, advocate Anuja Raut, advocate Diya Devlekar, Dilip Chavan, advocate Jayesh Jadhav, advocate Maitreyi Derwankar उपस्थित होते. दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कार्यभार घेऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात केल्यानंतर सध्या खेड शहर परिसरात सुरू असलेल्या सन्माननीय योगेशदादा कदम यांच्या अथक प्रयत्नाने मंजूर झालेल्या महत्त्वाच्या अशा नातुवाडी धरण ते खेड शहर या पाणी योजनेची नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांनी पाहणी केली आणि खेडच्या जनतेच्या हितासाठी चालू असलेल्या या योजनेचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे याकरिता जास्तीत जास्त प्रयत्न करू असं सांगितलं. तसेच काम उच्च प्रतीचं करून ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशा सूचना ठेकेदाराला दिल्या. दिनांक एक ऑगस्ट ते तीस ऑक्टोबर दरम्यान घेण्यात आलेल्या लोकमत आयोजित माझे गुरु माझ्या माझा आदर्श कुपन स्पर्धेत रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी भरघोस बक्षिसे जिंकून यश संपादित केलंय. सदर कुपन स्पर्धेत त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये रोज वर्तमानपत्रात येणाऱ्या लेखमालेवर आधारित प्रश्नांचे उत्तर कुपनवर लिहून ते कुपन एका कागदावर चिकटवायचं होतं. एकूण शंभर कुपनमधील कमीत कमी ऐंशी कुपन विद्यार्थ्यांनी चिकटवायचे होते. यामध्ये सहभागी विद्यार्थ्यांना लोकमततर्फे बक्षिसे देण्यात आली. यामध्ये स्तवन जाधव याला टिफिन बॉक्स, स्पृह मोरे, श्रीषा पवार, समर वानखेडे याला बॅग, एकोणचाळीस विद्यार्थ्यांना सपोर्टर बक्षीस म्हणून मिळालं. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्राथमिक विभाग प्रमुख श्रीमती तेजश्री कानडे यांच्या हस्ते बक्षीस आणि प्रशस्तीपत्रक देण्यात आलं. कुपन स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांचे रोटरी स्कूलचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी कौतुक केलं.
शिवसेना नेते आदरणीय रामदासभाई कदम आणि नामदार आदरणीय योगेशदादा कदम यांचे कट्टर समर्थक तसेच दादांसोबत राजकीय सुरुवातीच्या काळापासून खांद्याला खांदा लावून प्रामाणिकपणे काम करणारे आक्रमक नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते त्या निकेतनजी पाटणे यांची पुनश्च खेड नगर परिषद गटनेतेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, माजी नगरसेवक संजयजी मोदी, मिनार चिखले, राजेश बुटाला, भूषण चिखले यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी खेड नगर परिषद गटनेतेपदी रहीम युसुफ सहीबोले यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, सौ वैभवी खेडेकर, सौ स्वप्नाली चव्हाण, राकेश चव्हाण, देवकाते सर यांनी त्यांचं अभिनंदन केलं. महाराष्ट्रात बहुचर्चित ठरलेली mahad नगरपालिकेची निवडणूक अखेर निकालात निघाली असून या निवडणुकीत शिवसेनेने बाजी मारली आहे. शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा थेट सामना पाहायला मिळालेल्या या निवडणुकीत पंचवीस वर्षांपासून सत्तेत असलेल्या जगताप कुटुंबाला पराभवाचा सामना करावा लागला. आज नवनिर्वाचित नगराध्यक्ष सुनील कविस्कर यांनी अधिकृतपणे नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी शिवसेनेचे आठ नगरसेवकही पदभार स्वीकारताना दिसून आले. महाडच्या राजकारणात हा निकाल मोठा बदल घडवणारा मानला जातोय. आगामी काळात शहराच्या विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
काय सांगाल आज आपण नगराध्यक्ष
जरा जरा शांतता. ए
हे ऐका, नगराध्यक्ष प- प- पदाच्या खुर्चीवरती विराजमान झाले, आपल्या भावना काय?
त्या भावनामध्ये लोकांची कामं करणं हीच भावना मोठी असेल, लोकांना सेवा देणं हीच भावना असेल, लोकांच्या बाबतीत माझ्या बाबतीत असलेली अपेक्षा, या अपेक्षा पूर्ण करणे हीच माझ्या भावनेच्या प्रमाणे आहे. लोकांनी एवढं प्रेम करून आज माझ्या स्वतः पदग्रहणासाठी एवढे महाड शहरातल्या लोकांनी अगदी म्हणजे सगळ्या खालच्यापासून अगदी म्हणजे बारीकशा रिक्षावाल्यापासून अगदी वकील डॉक्टर सर्व आलेले आहेत. या भावनेचं प्रकट झाल्यानंतर खरोखर महाड शहरासाठी काय करावं हे आता मलाच उत्साह झालेला आहे आणि महाड शहर चांगल्या प्रकारे करीन आणि लोकांना सेवा देणे ही अपेक्षा ठेवतो.
कोणती प्रमुख कामे आपण करणार?
आता कामे भले तर भरपूर आहेत, पण त्यांनी ऍक्टिव्ह मध्ये पहिला पाण्याचा प्रश्न जो आहे, जे जे आमच्या मोहळ्यामध्ये काय पाणी येत नाही, मला एस आर बांधायचे, दोन मिनिटं थांबले, दोन मिनिटं जरा बरं, तर एस आर मला बांधायचे चार ठिकाणी, चार ठिकाणी. आणि मोहळ्यामधला जो पाण्याचा प्रश्न आहे तो प्राधान्याने सोडणार आहे की त्या लोकांनी माझे एवढं प्रेम दाखवले की कधी पंचवीस वर्षात शिवसेनेने एवढं प्रेम केलं नव्हतं, तर त्यांचा प्राधान्याने एस आर बांधून त्यांना पाणी टंचाई आणि गटार आणि रोड देण्याची व्याज देतो. एकच वार्ड नाही, वीस वार्डात काम करणार आहे. एका वार्डचं नाव घेतलं म्हणून गैरसमज नसावी, पण त्या लोकांनी मला एवढ्या अपेक्षेने मला दिलेली मतं आहेत, त्यांचं काहीतरी मी ऋण लागतो म्हणून मी आज चार चौघात आणि चांगल्या उद्यात बोलून त्यांचं ऋण फेडण्याची मला वेळ आली आहे. आणि खरोखर पुढच्या दहा वर्षामध्ये आता आम्हाला शहरामध्ये आठ हजार मतं पडले, ती दहा हजार कसे होतील, शहरांना शेठ भरत शेठ आणि विकास शेठ यांना चांगल्या प्रकारे पुढे मतं मिळतील या अपेक्षेने मी काम करीन, अशी अपेक्षा तुमच्या तुमच्या येतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खेडमधील द ग तटकरे सभागृह येथे खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा भव्य कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक या मेळाव्यास उपस्थित होते. या प्रसंगी सानिका आमरे, सचिन आमरे, संजय मोरे, गणेश मोरे, कृष्णा मांडवकर, बाळाराम साळवी आणि रमाकांत पिंपळकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारधारेवर आणि पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत जाहीरपणे पक्षात प्रवेश केला. पक्षप्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचे खासदार सुनील तटकरे यांनी प्रदेशाध्यक्ष या नात्याने स्वागत करून त्यांना राष्ट्रवादी परिवारात सामावून घेतलं. यावेळी मार्गदर्शन करताना खासदार तटकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विकासाभिमुख भूमिका, सामाजिक न्यायाची बांधिलकी आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी सुरू असलेला संघर्ष याबाबत सविस्तर भूमिका मांडली. नव्याने पक्षात दाखल झालेल्या कार्यकर्त्यांनी संघटन मजबूत करण्यासाठी आणि तळागाळातील जनतेशी संपर्क वाढवण्यासाठी सक्रियपणे काम करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छाही दिल्या. या पक्षप्रवेशामुळे खेड तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसची संघटनात्मक बांधणी अधिक बळकट होईल, तसेच आगामी काळात पक्षाची ताकद वाढण्यास मदत होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या कार्यक्रमास आमदार शेखर निकम यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकारी, स्थानिक नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज विभागांतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज या अभियानांतर्गत मंडणगड येथे महिला आणि बालकांचे हक्क व संरक्षण याबाबत कायदेविषयक सल्ला आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. पंचायत समिती मंडणगड, मैत्री फाउंडेशन मंडणगड आणि सिद्धयोग विधी महाविद्यालय खेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमास पंचायत समिती मंडणगडचे गटविकास अधिकारी सुनील खरात, मैत्री फाउंडेशनचे अध्यक्ष मनोज मर्चंडे तसेच सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या प्राध्यापक प्रीती बोंद्रे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमास अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयातील महिला प्रतिनिधी तसेच महिला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमात महिला आणि बालकांशी संबंधित विविध कायदेविषयक विषयांवर सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध, बालविवाह आणि बालमजुरी प्रतिबंध तसेच बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार या विषयांवर सिद्धयोग विधी महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी सविस्तर माहिती दिली. अशा उपक्रमांमुळे महिला आणि बालकांमध्ये कायदेविषयक जागरूकता वाढून त्यांचे हक्क प्रभावीपणे सुरक्षित करण्यास मदत होणार असल्याचं मत यावेळी गटविकास अधिकारी सुनील खरात यांनी व्यक्त केले.
खेड शहरातील जुने जाणते व्यापारी आणि पहिल्या फळीतले शिवसैनिक श्री अनंत उर्फ अण्णा चिंडक व त्यांच्या परिवाराने आपल्या निवासस्थानी खेडच्या नगराध्यक्षा माधवीताई बुटाला आणि इतर सर्व नवनिर्वाचित नगरसेवक व इतर मान्यवरांचा यथोचित जाहीर सत्कार सोहळा आयोजित केला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळेस खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, प्रसिद्ध उद्योजक बशीरभाई हजवानी, माजी आमदार संजयराव कदम आणि इतर मान्यवर उपस्थित होते. खेड शहरातील मुकादम कॉम्प्लेक्स येथून पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा दुचाकी चोरीला गेली आहे. सदर गाडी number M H zero eight A D four zero three five असा असून सदर गाडी आढळल्यास गाडी मालक दिलीप कडव नव्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी एकोणसाठ पंचवीस आणि शहाण्णव नव्याण्णव त्रेचाळीस एकवीस सदुसष्ट या क्रमांकाशी संपर्क साधावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.